नमस्कार मित्रांनो, lakshya sarkari naukari या यूट्यूब चॅनेलवर आपले मनपूर्वक स्वागत. मागे झालेल्या M P S C, talathi, police तसेच इतर सर्व परीक्षांमधील प्रश्नांच्या विशेष समावेशासह घेऊन आलो आहोत marathi vyakran प्रश्नसंच भाग नऊ. प्रश्न क्रमांक एक, किल्ल्यांचा जुडगा तसा केस केळ्यांचा टिंबटिंब. किल्ल्यांचा म्हणजे चाव्यांचा जुडगा तसा केळ्यांचा टिंबटिंब. पर्याय आहेत अ घोस, ब लोंगर, क ढीग आणि ड झुपका. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब लोंगर. प्रश्न क्रमांक दोन, ज्याला आकार नाही या अर्थाचा शब्द ओळखा. ज्याला आकार नाही या शब्दाचा सॉरी या अर्थाचा शब्द ओळखा. पर्याय आहेत अ शून्याकार, ब निराकार, क साकार आणि ड सर्पाकार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब निराकार. प्रश्न क्रमांक तीन, आपली पाठ आपणास दिसत नाही या म्हणीचा योग्य अर्थ द्या. पर्याय आहेत अ स्वतःची पाठ कोणीही पाहू शकत नाही, ब स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाहीत, क आपले दोष शोधले पाहिजेत आणि ड आपल्याविषयी लोक पाठीमागे काय बोलतात ते कळत नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाहीत. प्रश्न क्रमांक चार, केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी अर्थ कोणता? पर्याय आहेत अ दुसऱ्याला फसविणे, ब विश्वासघात करणे, क दुसऱ्याचे नुकसान करणे आणि ड विश्वासाला पात्र नसणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब विश्वासघात करणे. प्रश्न क्रमांक पाच, किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. पर्याय आहेत अ कमान, ब कमाल, क कमी आणि ड जास्ती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब कमाल. प्रश्न क्रमांक सहा, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत अ भारा, ब नवरा, क कांत आणि ड पत्नी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड पत्नी. प्रश्न क्रमांक सात, अष्टपैलू या शब्दाचा अर्थ काय? पर्याय आहेत अ सर्वगुण संपन्न, ब आठ पैलू असलेला, क आठवडा आणि ड आठ पैलवान. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ सर्वगुण संपन्न. प्रश्न क्रमांक आठ, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांना साहित्य अकादमी पुरस्कार कधी मिळाला? पर्याय आहेत अ एकोणीसशे एकावन्न, ब एकोणीसशे त्रेपन्न, क एकोणीसशे पंचावन्न आणि ड एकोणीसशे साठ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क एकोणीसशे पंचावन्न.
प्रश्न क्रमांक नऊ, केशवसुत यांचं पूर्ण नाव काय? पर्याय आहेत अ सौदागर नागनाथ गोरे, ब शंकर काशीनाथ गर्गे, क कृष्णाजी केशव दामले आणि ड गोपाळ हरी देशमुख. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क कृष्णाजी केशव दामले. प्रश्न क्रमांक दहा, मराठीतील पहिले व्याकरणकार कोण? पर्याय आहेत अ श्री शंकराचार्य, ब पंडित पंडित महादेवशास्त्री जोशी, क संत तुलसीदास आणि ड दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड दांडो दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न क्रमांक अकरा, वाचाल तर वाचाल याचा अर्थ काय? पर्याय आहेत अ जगलात तर वाचाल, ब खूप वाचा आयुष्यात उपयोगी पडेल, क वाचलात तर वाचाल आणि ड शिकलात तर वाचाल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब खूप वाचा आयुष्यात उपयोगी पडेल. प्रश्न क्रमांक बारा, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? पर्याय आहेत अ संत ज्ञानेश्वर, ब संत तुकाराम, क संत एकनाथ आणि ड संत जनाबाई. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क संत एकनाथ. प्रश्न क्रमांक तेरा, लक्ष्मण माने यांच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे? पर्याय आहेत अ पैस, ब सलाम, क स्वामी आणि ड उपरा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड उपरा. प्रश्न क्रमांक चौदा, मी भालचंद्र नेमाडे वाचले या वाक्यातील लक्ष्यार्थ शोधा. पर्याय आहेत अ नेमाडेंना पाहिलं, ब व्यंगार्थ, क नेमाडेंशी बोललो आणि ड नेमाडेंचे साहित्य वाचले. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड नेमाडेंचे साहित्य वाचले. प्रश्न क्रमांक पंधरा, कुल या शब्दाचे शब्दसाधित रूप कोणते होईल? पर्याय आहेत अ कुळाचार, ब कुळकर्णी, क कुलटा आणि ड कुलीन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड कुलीन.